नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की नंदिनी जीवाला बसून चहा कसा प्यायचा हे शिकवत असते. जीवा तिला विचारतो की कोणी फुरके मारून चहा पितं का? यावर नंदिनी उत्तर देते की ज्याचं मन स्वच्छ असतं ते असं चहा पितात, त्यांना कोणाचीच भीती वाटत नाही. हे ऐकून जीवा थोडा चकित होतो आणि विचारतो, मग तू असं माझ्याकडे का पाहिलंस? तुला असं वाटतं का माझं मन साफ नाही? म्हणून नंदिनी त्यावर काहीच प्रतिक्रिया देत नाही. यानंतर नंदिनी विचारते, माझ्या मनात जे आहे ते मी सांगू का? जीवा तिला सांगतो, हो नक्की सांग. पण नंदिनी त्याला इशारा देते की हे सांगितल्याने गोष्ट त्यांच्या अंगलट येऊ शकते. दरम्यान मानिनी काव्याला विचारते की फार्म हाऊसवर नेमकं काय घडलं होतं, कारण फक्त जीवा आगीत सापडला एवढंच कारण पुरेसं वाटत नाही, नक्की तिथे काही गंभीर घडलं आहे. पण काव्या मात्र काहीच बोलत नाही. तिथून पुढे नंदिनी जीवाला सांगते की तुम्ही त्या मुलीला विसरण्यासाठी टॅटू जाळला नाही तर इतर कोणी त्या मुलीपर्यंत पोहोचू नये म्हणून तो टॅटू जाळला. हे ऐकून जीवा थोडा घाबरतो आणि नंदिनीकडे बघतो. आता येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की जीवा आपल्या छातीवर जे नाव कोरून घेतले होते ते खरं तर काव्याचं नाव होतं. हे सत्य नंदिनीला कळणार का हे पाहणं खूपच उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.